असा एक बी खेळ नाही जिथं पवारांचं नाव नाही आणि समद्यांना बाजूला सारून अध्यक्ष झाल्याबिगर पवार नाव नाही सांगणार. सध्या असं म्हणण्याची वेळ आली. त्याचं कारण ठरलंय उपमुख्यमंत्री अजित पवारांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी झालेली बिनविरोध निवड. राज्यातल्या बहुतांश क्रीडा संघटनात पवार हेच कॉमन नाव दिसून येतं. मग ते शरद पवार असोत, अजित पवार असोत किंवा मग Rohit Pawar. आता ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीच्या निमित्तानं फडणवीस डाव साधतील आणि पवार हे नाव वगळतील अशा चर्चा होत्या. मुरलीधर मोहोळांच्या माध्यमातून संघटना ताब्यात घेण्याचा प्रयत्न देखील झाला. मात्र अखेरच्या क्षणी तडजोड झाली आणि अजित पवारांची अध्यक्षपदावर बिनविरोध वर्णी लागली. असं असलं तरी आधी कुस्ती संघटना आणि आता ऑलिम्पिक असोसिएशन फडणवीसांनी पवारांची मक्तेदारी संपवण्याचे भरपूर प्रयत्न केलेले दिसून येतात. या पार्श्वभूमीवर कोणते पवार नेमक्या कोणत्या क्रीडा संघटनेवर आहेत, क्रीडा संघटना आणि त्यातलं राजकारण हे नेमकं कसं चालतं आणि ऑलिम्पिक असोसिएशन निवडणूक बिनविरोध करून फडणवीसांना नेमकं काय साध्य करायचंय हे सगळं आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. राज्यातल्या क्रीडा संघटनांवर पवारांचं असलेलं वर्चस्व हे काही नवीन नाही, पण या वर्चस्वाला शह देण्याची सुरुवात केली एका वक्तव्यानं. ते वक्तव्य केलेलं शरद पवारांनी. एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान देवेंद्र फडणवीसांनी समोर पैलवानच राहिले नाहीत अशी टीका केलेली. त्याला प्रत्युत्तर देताना इंदापुरातल्या सभेत पवारांनी रेवड्यांवर कुस्ती खेळायची ज्यांची लायकी नाही ते कुस्तीच्या भाषा करतात अशी टीकाही केली होती. त्यात त्यांनी मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष असल्याचं सांगितलं. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलं. राज्यात सत्ता बदल झाला, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं, पुढे हे सरकारही बदललं. अशातच शरद पवार अध्यक्ष असलेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची कार्यकारिणी बरखास्त केली गेली. कुस्ती संघ ही नवी संघटना निर्माण झाली आणि भाजपचे रामदास तडस हे या संघटनेचे अध्यक्ष झाले. पवारांच्या संघटनेला राज्याच्या क्रीडा मंत्रालयानं मान्यता नाकारली. त्यामुळं महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनाचा वाद पुन्हा पेटला होता. ही पुढच्या मोठ्या राजकीय खेळाची सुरुवात होती असं म्हणावं लागेल, कारण सुरुवात कुस्तीपासून झाली असली तरी क्रीडा संघटना आणि त्यातील राजकारण यांचा धुरळा उडणार होता. त्याआधी महाराष्ट्र केसरीची मानाची गदा ही शरद पवारांच्या हस्ते दिली गेलेली. मात्र संघटनाच बरखास्त झाल्यानं नवीन संघटनेनं महाराष्ट्र केसरीचं आयोजन केलं आणि मानाची गदा फडणवीसांच्या हस्ते दिली गेली. यात झालेलं खेळाडूंचं नुकसान हा वेगळा विषय झाला, पण तेव्हाही चर्चा होती पवारांचीच. शरद पवार हे बराच काळ विविध क्रीडा संघटनांचे अध्यक्ष राहिले. बीसीसीआय असेल किंवा I C सीचं पवारांनी अध्यक्षपद भूषवलंय. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या देखील अध्यक्ष ते राहिलेत. क्रिकेटशिवाय Sharad Pawar Kusti, कबड्डी, खो खो या सुद्धा संघटनांचे ते अध्यक्ष होते. सध्याच्या परिस्थितीत अजित पवार हे खो खो संघटनेचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष देखील अजित पवार होते. मात्र तिथं आता निवडणूक होऊ घातली आणि आता महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनवर पण अजित पवारच निवडून आलेत. यासोबतच सध्याची परिस्थिती बघता आणखी एक पवार एका महत्त्वाच्या संघटनेवर दिसतात. ते पवार म्हणजे Rohit Pawar. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदावरती ते आहेत. ऑलिम्पिक असोसिएशन अंतर्गत बहुतांश खेळ येतात.
त्यातूनही क्रिकेट, कबड्डी, खो खो असे खेळ राहतात, तिथंही मात्र पवारांचंच वर्चस्व दिसून येतं. आता आणखी कोणता खेळ राहतो असा प्रश्न पडल्यास फुटबॉल आठवतो, तर तिथंही पवारांच्याच मर्जीतल्या प्रफुल्ल पटेल हे महाराष्ट्र राज्याच्या संबंधीच्या फुटबॉल संघटनेवर अध्यक्षपदी आहेत. अर्थात आधी थोरल्या आणि आता धाकट्या पवारांच्या मर्जीत प्रफुल्ल पटेल आहेत, एवढाच काही तो फरक. कोणताही खेळ आणि त्या खेळाचं प्रशासन या दोन्ही वेगळ्या बाबी मानल्या तरी महाराष्ट्रातील क्रीडा धोरणावर सातत्यानं बोललं जातं. हरियाणासारखं विस्तारानं छोटंसं असलेलं राज्य क्रीडा क्षेत्रात इतकं नाव कमावत असताना महाराष्ट्राला साजेशी अशी प्रगती करता आली नसल्याच्या चर्चा होतात. खाशाबा जाधव यांच्यानंतर थेट स्वप्नील कुसाळे यालाच कांस्य पदक मिळतं, म्हणजे एकोणीसशे बावन्न नंतर थेट दोन हजार चोवीस मध्ये पदक मिळतं. त्यातही इतक्या वर्षात केवळ दोनच पदकांवर महाराष्ट्राने समाधान मानावं अशी परिस्थिती दिसते. असं असताना सध्याची निवडणूक बिनविरोध कशी झाली आणि नेमक्या काय वाटाघाटी झाल्यात हे पाहायचं झाल्यास भाजपचा ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये प्रवेश होणार असं दिसतंय. याआधी दोन हजार तेरा पासून अजित पवार हे अध्यक्ष आहेत, म्हणजे मागची बारा वर्ष तेच अध्यक्षपदावर असताना त्यांनी आणखी चार वर्षांसाठी तयारी केलेली, पण दादांना मात्र भाजपनं खो दिलाय. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत वरिष्ठ नेत्यांच्या बैठका पार पडल्या, त्यात मोहोळ यांनी माघार घेण्याचं ठरवलं. असं असलं तरी वाटाघाटीनुसार अजित पवारांना पुढील दोन वर्षांसाठी अध्यक्षपदावर राहता येणार असून त्यानंतर संघटनेचं अध्यक्षपद हे भाजपकडे येणार असल्याचं सांगितलं जातंय. तसंच मुरलीधर मोहोळ हे पहिले दोन वर्ष उपाध्यक्ष असतील. हे सगळं सुरू असताना मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीच्या निमित्तानं थोरल्या पवारांकडे उठबैस वाढली. या संघटनेच्या अध्यक्षपदासाठी बरेच जण इच्छुक असल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत आणि प्रसाद लाड या दोघांनीही शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी देखील शरद पवारांची भेट घेतली. पवार हेच माझे राजकीय गुरु असल्याचंही वक्तव्य त्यांनी केलेलं. शरद पवारांचं या संघटनेत असलेल्या वर्चस्वातून या भेटीगाठी वाढल्यात. सध्या अजिंक्य नाईक यांच्याकडे अध्यक्षपद आहे. प्रताप सरनाईक यांचे पुत्र विहंग सरनाईक हे अध्यक्षपदासाठी इच्छुक असून त्यासाठी फिल्डिंग सुद्धा लावली जाते. पण कितीही फिल्डिंग लावली तरी सगळी सूत्र पवारांच्याच हातात आहेत. त्यामुळं त्यांची क्रीडा संघटनांवर असलेली पकड सैल झाली असं म्हणता येणार नाही. तरीही भाजपचा सगळ्या क्रीडा संघटनातील आणि आता महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमधील चंचू प्रवेश पाहता पवारांवर राज्य आल्याचं म्हणता येईल. भाजपच्या या गुगलीवर पवार क्लीन बोल्ड होणार की सिक्सर मारणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण खेळातल्या या राजकारणात नवा गडी नवं राज्य येईल असं वाटतंय. तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीला नक्की सबस्क्राईब करा.